मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. युगे अठ्ठावीसा विटेवरी उभा, विटेवरी उभा. युगे अठ्ठावीसा विटेवरी उभा, विटेवरी उभा. चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी उभे पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीची वारी. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीची वारी. चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी संत गोळा होती. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. जनी म्हणे भक्तीचा सोहळा, भक्तीचा सोहळा. जनी म्हणे भक्तीचा सोहळा, भक्तीचा सोहळा. पाहुनी पांडुरंग, पाहुनी पांडुरंग झाले तदंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. मृदंग वाजे तक धिन तक धिन टाळ वाजे छुम छुम छननन. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग. भजनात झाला दंग सखा पांडुरंग.